आषाढी व कार्तिकीस येणाऱ्या लाखो भाविकांना दर्शन देण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी हे चोवीस तास उभे असतात असे मानले जाते त्यामुळे वारीपूर्वी देवाचा पलंग काढण्याची परंपरा आहे तसेच देवाचे काकड आरती पोशाख धुपारती शेजारती हे नित्योपचार तर पाद्यपूजा व तुळशी पूजा हे रजोपचार बंद ठेवण्यात येतात प्रक्षाळ पूजेपासून हे सर्व नित्योपचार पुन्हा सुरू होतात आषाढी यात्रेमध्ये भक्तांना दर्शन देण्यासाठी देव झोपत नाहीत असे मानले जाते त्यामुळं थकलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणींच्या चरणावर लिंबू व साखर लावण्याची परंपरा आहे मात्र सध्या देवाच्या चरणाची झीज होऊ नये म्हणून देवाच्या चरणावर चांदीचे कवच ठेवले जाते परंपरेप्रमाणे दुपारी बारा वाजता श्री विठ्ठलास पहिले गरम पाण्याचे स्नान घातले जाते त्यानंतर दुपारी दोन वाजता श्री विठ्ठल रुक्मिणीस दुधाचा अभिषेक होतो तब्बल दोन तासांच्या अभिषेकानंतर देवास आकर्षक दागिने परिधान केले जातात तर रात्री शेजारतीपूर्वी श्री विठ्ठल रुक्मिणीचा शिणवाटा दूर करण्यासाठी विविध सतरा वनौषधीचा काढा देखील दिला जातो दरम्यान प्रक्षाळ पूजा निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची मंदिराची स्वच्छता करण्यात आली असून संत नामदेव पायरी पासून द्वारपर्यंत आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे आषाढी एकादशीच्या निमित्ताने येणाऱ्या लाखो भाविक भक्तांना वा वार व वारकऱ्यांना श्री विठ्ठल व माता रुक्मिणी दर्शन देण्यासाठी अखंड उभे होते वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ व त्यानिमित्ताने सर्व उपचार हे बंद होते सकाळची फक्त नित्यपूजा नैवेद्य गंधाक्षता म्हणजे लिंबू पाणी एवढे अशी तीनच उपचार चालू होते पण आज काल रात्री देवाला सर्वांगाला तेल लावण्यात आलं त्यानंतर आज बारा वाजून वीस मिनटाला पहिलं देवाला प्रशासनाच्या विरुद्ध मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री शेळकेसाहेब पहिलं देवाला स्नान घालतील व त्यानंतर आज दुपारी दोन वाजून दहा मिनटापासून देवांना एकशे एकवीस रुद्राचे आवर्तन केले जातील व त्याला लघुरुद्र असा आज संपन्न होईल दोन तास लघुरुद्र आपल्याकडे होत असतो व लघुरुद्राच्या नंतर देवास महाभिषेक संपन्न झाल्यानंतर देवाचे देवाला अलंकार घातले जातील व आज <coughs> रात्री मंदिर बंद करण्यात येईल व उद्यापासून देवाचे सर्व नित्योपचार चालू होतील देवाला पहिल्या सुरू उठवण्यात येईल उत्तिष्ठोत्तिष्ठ या मंत्राने त्यानंतर काकडा होईल त्यानंतर देवाला महाभिषेक होईल व त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवण्यात येईल पोशाख आरती व शेजारती अशा पद्धतीचे उद्यापासूनचे सर्व कार्यक्रम चालू होतील आज देवाचा पलंग पुन्हा ठेवण्यात येईल